शुभ सकाळ सर्वांना. खूप सुंदर असं वातावरण आहे शेतातलं. सर्वांना रामकृष्ण हरी व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर हे बघा आमच्या शेतातला लक्की. तर चला तर तुम्हाला मी आज आमचं शेत दाखवते. तर हे आहे आमच्या शेतातला रस्ता. तर याच रस्त्यानं आमच्या शेताला जायचं. तर हे बघा इथं समोरच आमची म्हैस आहे बांधलेली. तर लक्की आता माझ्या सोबत सोबत यायला बघा. ते ना वाटच पाहत उभा राहतो की केव्हा कोण कधी मला एकदा खायला घेऊन येते. तर अशी वाट पाहत उभं राहतो. तर हे बघा हे आहे शेवग्याचं झाड. त्याला खूप साऱ्या अशा शेवग्याच्या शेंगा लागल्यात. तर हे आहे आमचं शेत. अशा आखाडा आहे हे. तर मस्त शेतातही बांध बांधलेलं आहे. तर हे बघा हे आमचं शेतातलं घर. इथं समोर दोन मोर मोरपंखाचे झाडं लावलेली आहेत.
घातली खाली.
तर हे बघा लकीला मी आता पोळ्या खायला टाकल्या. तर इकडं आहे ना झाडं आहेत आमच्या शेतात लावलेले. तर हे बघा हे आहे अंजिराचं झाड.
कसं झाले झाड बघा लागली बघ.
तर खाली ना ठिबकची नळी चालू आहे पाण्याची, तरी पण याला एक सुद्धा पान राहिलं नाही. सगळे पानं गळून गेलेत. मात्र त्याची अवस्था झाडाची एवढी बेकार झाली, पण तरी पण याला खूप छान अशी फळं लागत आहेत. तर पिकलेली पण अंजिरं आहेत त्याला. बघा इकडं मला एक अंजीर पिकलेलं सापड आहे. खालून ठिबकचं पाणी चालू आहे, तरी त्याच्या झाडाला एकही पान राहिलं नाही. उन्हाळा नेमका सुरू झालाय, तर झाडाची दशा अशी.
कसं झालाय खरपडा मान.
हे बघा सकाळचं सुंदर असं वातावरण. हे शेवग्याचं झाड आहे, ढोरायसाठी चारा. आणि त्या शेजारीचे दांड वाहते ते आहे पाण्याचा. तर कॅलनचं पाणी.
हे बघा मिशन आहे, याच्यातून चारा ढोरायला बारीक करून टाकायचा. तर हे बघा इकडं आमचं हे शेत ऊसाचं आहे. तर हे ऊस गेलेला, हे जुनं जुना ऊस आहे. इकडं गहू, तर गहू कापायला आलाय. तर बघा यालाच भिजवण चालू आहे, याला भिजवायला चालू आहे. तर पाणी लावलंय. हे इकडं गहू, तर गहू पण कापायला आलेला आहे आता. इथं लावलेलं आहे लसण, तर मेथी, कोथिंबीर, लसण. इकडे या बाजूला जे काळे बेडे दिसायत ना, तिथं कांदे लावले होते, तर कांदे काढून घेतले. तर हे आहे नवा ऊस. इथं आम्हाला निंदायचं आहे आज. तर हे निंदन चालू आहे. तर खूप सारं असं गवत झालं, तर याला वखरून घेतलं. आता याचं निंदन चालू आहे. तर असं आमचं शेत आहे. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.